All Maharashtra Fair Price Shopkeepers फेडरेशनचा मी कार्याध्यक्ष आहे. आज या ठिकाणी नागपूर शहरातील जी रास्तभाव दुकाने आहेत त्यांचं नाव ट्रेडिंग कंपनीमध्ये परिवर्तित करणे आणि मालक बदलवणे हा जो प्रकार मंत्रालयामध्ये सुरू आहे त्याच्या विरोधामध्ये मी आज ही पत्रपरिषद घेतलेली आहे. 2013पासून झालेला हा जो प्रकार आहे त्याच्यापूर्वी अशा पद्धतीचे कोणतंही काही नव्हतं. अनिल बाबू देशमुखच्या वेळेस काही लोकांनी अशा पद्धतीचे अपील मंत्रालयामध्ये दाखल करण्यात आले. मंत्रालयामध्ये अपील दाखल केल्याच्या नंतर त्याचे आदेश झाले, परंतु त्या आदेशावर मंत्री महोदयाचे सही नाही. हे बघा, अनिल बाबूचं नाव आहे पण त्यांची सही नाही. कक्ष अधिकारी म्हणून दिलीप वनिरे यांची सही नाही. जेव्हा अगर त्यांची सही नाही तर हा आदेश मान्य करायचा किंवा नाही? परंतु नागपूर शहर पुरवठा विभागाने या आदेशाला मान्य केलेलं आहे आणि मान्य करून ही दुकाने पूर्व सुरू केलेली आहे. अच्छा, हे आदेश 13चे आहे, मग ही दुकान 13ला सुरू व्हायला पाहिजेत होती, 14ला सुरू व्हायला पाहिजेत होती. ही दुकान 2019ला सुरू करण्यात आलेली आहे आणि हा सर्व प्रकार 2019ला सुरू झालेला आहे. चाहे मग ते आदेश 13चे असो किंवा 15चे असो, लीलाधर वार्डेकर सर ज्या वेळेस होते त्यांनीच हा सर्व प्रकार या ठिकाणी केलेला आहे आणि तेव्हापासून हा प्रकार आताही सुरू आहे. कोणतीही दुकान कुणाची असो आणि अनेक लोकांची दुकानं कब्जा केलं आहे. आपल्यासमोर हे जे पाटणे जे बसून आहेत त्यांचे एक उदाहरण आहे. हे संगीताबाई उके हे एक बसून आहेत. असे उदाहरण अनेक आहेत की जे मोठे पैसेवाले जे लोक आहेत त्यांनी पैशाच्या बळावर दुकानं हडपायचं. आपल्या
कधीपासून हा घोळ सुरू आहे असं आपल्याला वाटतं?
हा मंत्रालयामध्ये तर 13 पासून आहे, पण नागपूर शहरामध्ये 2019 पासून.
असे बोगस दुकान किती आहे असे?
असे 250 ते 300च्या जवळपास आहेत.
आता आपलं समोरचं काय
हे दुकान कायची आहे थोडं मला सांगता का?
स्वस्त रास्त अनाज वितरण कंट्रोल ज्याला आपण म्हणतो.
जेवढे 13 जे बोगस दुकान आहे त्यांची नावं सांगू शकता का तुम्ही सविस्तर? एक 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 आहे का लिस्ट तुमच्या?
यादी आहे.
वाचून घ्या.
हा, वैष्णवी ट्रेडर्स, हा? मंगेश ट्रेडर्स, बळवंत किराणा स्टोर्स, श्री धान्य भंडार, राजेंद्रजी पाटणे हे जे बसून आहेत यांचे, शंकर ट्रेडर्स, धनराज ट्रेडर्स, दिनेश नासरे, शशिकला बनोते यांची दुकान भागीदारी म्हणून प्रशांत शाहू, साहिल ट्रेडर्स, अशा पद्धतीचे हे 11 दुकानं आहेत ज्याची आपण माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली आणि याच्यावरती विभागाने चौकशी केली आहे. हा चौकशी अहवाल आहे, हा जो आहे हा विभागाने चौकशी केलेली आहे. हा चौकशीच्या अहवालामध्ये सरळ म्हटलेलं आहे की अनिल बाबूची जी सही आहे ते सह्या नाही आहे तर ते मान्य करता येत नाही म्हणून.
आता समोरचं पाऊल काय राहणार
म्हणजे
हे पुरी बोगस दुकान आहे हे.
आपलं?
हा हा बोगस दुकान आहे. आता आम्हाला मंत्रालयामध्ये आजच्या माध्यमातून आम्ही पत्र पाठवलेलं आहे. अगर मंत्री महोदयांनी याच्यावरती काही निर्णय घेतलेला नाही तर आम्ही याच्याकरता हायकोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत.
बस,
त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे.
काही आंदोलन वगैरे असं काही
नाही, आंदोलन करणार नाही ना, कारण आदेश आहेत. आदेशाच्या विरोधामध्ये आंदोलन करू काय फायदा नाही, म्हणून उच्च न्यायालयामध्ये याला आपण माग करणार.
आंदोलन नाही का? ठीक, धन्यवाद.
हे डीटचे आदेश आहेत का?
ती केलेली आहे पण भागीदारी साध्या कागदावरती आहे, त्याच्या रजिस्ट्रेशन नाही आहे. हे बघा, या अहवालामध्ये सरळ दिलेलं आहे, याच्यामध्ये सरळ दिलेलं आहे की भागीदारी हे नोंदणीकृत नाही. सीएम साहेबाला हे सांगतं की जे पुरवठा विभागामध्ये हा जो घोळ सुरू आहे हा बंद झाला पाहिजे आणि हक्काने जाहीरनामा काढून दुकाने लोकांना वितरित केली पाहिजे. मंत्रालयाच्या बाबतीमध्ये हेच आहे, जिसकी लाठी उसकी भैंस, जिसके पास दम उसके हम,
मंत्रालय.
और भुजबल है तो सब नामुमकिन नहीं है, नामुमकिन कुछ भी नहीं है.
हो.
हे मंत्रालयामध्ये पैसे घेऊन काम करत होते.
बिगर पैशाचे आदेशच होत नाही ना. आता पुरावे नाही देऊ शकत ना तुम्हाला पैसे दिले म्हणून.
अधिकारी भी जांच.
या सर्व प्रकरणाची जाच झाली पाहिजे आणि 2019 जे आदेश झालेले आहेत त्या अधिकाऱ्याची सुद्धा संपत्तीची जाच झाली पाहिजे,
या प्रकरणाची जाच झाली पाहिजे.
झाली पाहिजे.